जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांच्या मृत्यूची चौकशी करा. माजी आमदार विक्रमसिंह सावंत व राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दिले प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत अशोक वडर यांनी राजकीय पदाधिकारी, आमदारांचे PA तसेच पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडून सतत होत असलेल्या त्रासाला कंटाळून दुर्दैवी पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण जत तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून तरुण अभियंत्याच्या मृत्यूबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ व आत्महत्येस कारणीभूत व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज जत येथे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्ते, मान्यवर व नागरिक सहभागी होऊन निषेध आंदोलन पार पडले. या आंदोलनाची पंचायत समिती जत येथे कैलासवासी अवधूत वडर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. उपस्थित सर्वांनी 2 मिनिटे मौन पाळून दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर निषेधाच्या घोषणा देत या आत्महत्येस जबाबदार व्यक्तीवर तातडीने गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व करताना माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत म्हणाले, एका प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला अन्याय व राजकीय दबावामुळे आत्महत्येस प्रवृत्त व्हावे लागत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या आंदोलनादरम्यान उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात कैलासवासी अवधूत वडर आत्महत्येस कारणीभूत असलेल्या राजकीय पदाधिकारी, आमदारांचे PA व पंचायत समितीमधील त्रासदायक कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह माननीय सुजय नाना शिंदे, बाबासाहेब कोडक, मुरलीधर शिंगे, महादेव हिंगमिरे, सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विवेक कोकरे, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, उत्तम सेठ चव्हाण, महादेव कोळी, दीपक शिंदे, मकबूल नदाफ, अवधूत भोसले, मुन्ना ओटी, आसरे बनेनवर, मारुती पवार, अरुण साळे, अमोल पवार, विशाल सोहनी, अमीर नदाफ यांच्यासह तालुक्यातील अनेक प्रमुख मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनाद्वारे संपूर्ण जत तालुक्यातून प्रशासनाला व सत्ताधाऱ्यांना स्पष्ट संदेश देण्यात आला की न्यायासाठीचा हा लढा केवळ कैलासवासी अवधूत वडर यांच्या आत्महत्येपुरता मर्यादित नसून भविष्यात कोणत्याही प्रामाणिक शासकीय अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला जर अन्याय, दबाव व राजकीय हस्तक्षेपाचा बळी ठरावे लागू नये यासाठी हा लढा आहे. न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरू राहील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.
अवधूत वडारांच्या बाबतीत घटना या ठिकाणी घडली ती अतिशय निंदनीय आहे. खरं तर एका अधिकाऱ्यानं, पंचायत समितीमध्ये काम करणाऱ्या एका अभियंत्यानं आपला जीव गमवावा ही खूप खेदजनक गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जत तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या पद्धतीनं अवधूत वडारांच्या आईवडिलांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया व्यक्त केली की त्यांच्यावरती इथं असणाऱ्या पुढाऱ्यांच्या, आमदारांच्या स्वीय सहाय्यकानं आणि इथल्या काही पुढाऱ्यांनी त्यांच्यावरती बळजबरी केली, प्रेशराईज केलं. त्या प्रेशरला कंटाळून त्यांनी त्यांची आत्महत्या केलेली आहे. खरं तर ही आत्महत्या म्हणण्याच्या ऐवजी या लोकांच्यामुळं अवधूत वडारांसारखा एक चांगला अधिकारी, त्याला आपला प्राण गमवावा लागला. आपल्या तालुक्यासाठी ही खरं तर दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी सर्व पक्षीय नेते एकत्रित येऊन, सर्व जनता एकत्रित या ठिकाणी येऊन या घटनेचा निषेध व्यक्त करतोय. वास्तविक पाहता अशा घटना घडल्या गेल्या नाही पाहिजे आहेत. अधिकाऱ्यांना काम करत असताना कोणत्याही प्रकारचं बंधन त्यांच्यावरती असलं नाही पाहिजे आहे. मुळात ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये काम करणाऱ्या याच्यावरती इतक्या पद्धतीला जाऊन त्याच्यावरती इतकं प्रेशर आहे, त्याला इतक्या बर्डनखाली ठेवलं जातंय की त्या अवधूत वडारसारख्या एखाद्या आमच्या सामान्य वडार कुटुंबातून आलेला हा आमचा अवधूत वडारी अधिकारी, या अवधूत वडार यांना आपला जीव गमवावा लागला. मुळात वडार समाज हा साक्षरतेच्या बाबतीत फार कमी प्रमाण असलेला समाज आहे. आई वडिलांनी दगडात दगडं फोडत, हाताच्या तळहाताला फोडे आणत हा अधिकारी घडवला होता. त्या वडार समाजातल्या आई वडिलांचे अनेक स्वप्न अवधूतकडनं होती. आपल्या पोटाला चिमटा काढत, नेहमी दगडं फोडत, आपल्या नेहमी तळहातावरती यांना जोपासत अवधूतला घडवलं, अवधूतला अधिकारी बनवलं. पण इथल्या काही नालायक लोकांच्या कृत्यामुळं अवधूतला आपला जीव गमवावा लागला. ही निंदनीय गोष्ट आहे. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना या निमित्तानं विनंती आहे, या घटनेमध्ये पूर्णपणे सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे आहे. आणि मुळात मुख्यमंत्री जर स्वतःला संवेदनशील समजत असतील तर त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कृत्य घडतायत, संतोष देशमुखांची हत्या घडून अजून हे उदाहरण ताजं जिवंतच आहे. महाराष्ट्रात अशा अजून अनेक घटना घडतायत. मग जत तालुक्यातल्या अनेक अधिकाऱ्यांना देखील या गोष्टीचा त्रास होतोय. त्याच्यामुळे या गोष्टीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी. हा कोणताही राजकीय सूड भावनेच्या हेतून आम्ही एकत्रित जमलेलो नाही आहोत, तर अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. मी अधिकाऱ्यांना या निमित्तानं आम्ही एक गोष्ट आवर्जून सांगतोय. कधी कधी अधिकाऱ्यांना विरोधी भागातल्या लोकांची कामं करत असताना थोड्याशा अडचणी वाटत असतील, पण अधिकाऱ्यांनी आमची कामं नाही केली तरी चालतील, पण त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी असतील, संकट असेल, अशा प्रकारचा त्रास होत असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. अधिकाऱ्यांना या जतच्या भूमीमध्ये कुठलाही त्रास होणार नाही, त्याच्यासाठी इथली जनता, इथली लोक कायमस्वरूपी अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहतील. कारण हे अधिकारी, हे प्रशासन आपलं राज्य चालवण्यासाठी, सुरळीतपणे चालवण्यासाठी काम करत असतात, तर त्यांना ते चालवण्यासाठी त्यांना आधार दिला पाहिजे आहे. आणि आम्ही जत तालुक्यातील जनता पूर्णपणे अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहोत. तहसीलदार असू देत, पोलीस स्टेशनचे DYSP, PI, PSI पासून कॉन्स्टेबल पर्यंतची मंडळी असू देत, अगदी शिपायापासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंतची मंडळी असू देत, कुठेही त्यांच्यावरती त्रास होत असेल तर ही लोकशाही आहे, तुम्ही तिथं वाचा पडा, त्याला वाचा फोडा. तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. अवधूतनं जो जीव गमावला ही खरं तर वाईट गोष्ट आहे. आज त्याचे आई वडील ज्या दुःखात आहेत त्या दुःखात आम्ही सगळेजण सहभागी आहोत. आम्ही काही केले आता अवधूतला परत आणू शकत नाही, पण याच्या पुढं अवधूत वडारसारखे अनेक अधिकारी इथं घडू नयेत असे जीव त्यांचा बळी जाऊ नये म्हणून आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सतर्क राहू. जर शासनाने वेळीच दखल घेतली नाही, याच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही, तर जत तालुक्यातील सगळी लोक रस्त्यावर उतरतील आणि अधिकाऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहतील. त्यामुळे पुन्हा एकदा या निमित्तानं मी शासनाला विनंती करतोय, लवकरात लवकर जे कोणी दोषी असतील त्या दोषींच्या वरती कारवाई व्हावी आणि अवधूत वडार यांना न्याय मिळावा. धन्यवाद.
तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.